मनसेच्या दणक्यानी रत्नागिरी येथील जिओ सेंटरमध्ये काम करणारा परप्रांतीय कर्मचारी आला बॅक फूटवर. रत्नागिरीतील एका मराठी ग्राहकाला रिलायन्स जिओच्या परप्रांतीय अधिकाऱ्याकडून रिलायन्स जिओ ऑफिसमध्ये अपमानास्पद वागणूक देऊन मनसे व इतर राजकीय पक्षांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरणारा एक सिंग नामक अधिकाऱ्याला मनसेचे रत्नागिरी तालुका अध्यक्ष श्री रुपेश जाधव आणि मनविसे जिल्हा अध्यक्ष श्री गुरुप्रसाद चव्हाण यांच्या नेतृत्वात जिओ ऑफिसमध्ये जाऊन मनसे स्टाईलने दणका दिला. जिओच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित मुजोर कर्मचाऱ्यावर 24 तासात कारवाई करून माफीनामा देण्याचं कबूल करून या परप्रांतीय अधिकाऱ्यांनी मनसेची जाहीर माफी मागितली आहे. यापुढे रत्नागिरीत कोणत्याही परप्रांतीयांची मुजोरी मनसे खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
ओ.
सभी लोगों से, सर से भी, सर आए थे। मेरा कोई इंसेंटिव मतलब इंटेंशन नहीं था किसी को तकलीफ पहुंचाना या किसी को कुछ गलत बोलना। मेरा वहाँ मैटर भी नहीं था। मैं सर को पूरा अच्छे से समझा रहा था। ये वाइफ को लेकर पहले भी आए थे, मैंने वो भी समझाया था, लेकिन सर समझ नहीं रहे थे चीजों को। मैंने गलत नहीं बोला है। आप लोग ऐसा नहीं कि मैंने कोई
वो पार्टी का नाम का उल्लेख कर, उसकी भी जाहीर माफी मांग.
तूने बोला ये मनसे और शिवसेना का उल्लेख किया तूने, तू बोला की नाही?
तू मध्ये से क्या बोला ना तू?
सर मनसे
मनसेने कोणाला पण ठेवलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेने की माफी माग.
मनसे शिवसेना सर कोई, महाराष्ट्र,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची माफी मागतो बोल, मनसेची माफी मागतो असं बोल, मराठीत बोल.
हाँ, मनसे से माफी मागतो।
हा
आणि परत इकडे असा माझ्याकडनं प्रकार होणार नाही.
हा.
परत ते प्रकार होणार नाही।
हा.
आणि साहेब ऐका एक मिनिट, तुम्ही पण सांगा याच्यावर काय ऍक्शन घेणार?
आणि लेखी पाहिजे आपल्याला, लेखी पाहिजे.
लेखी पाहिजे. पत्र.